शनिवार दिनांक 6 एप्रिल रोजी सिन्नर पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत एक बातमी मिळाली की एका सफेद रंगाच्या अशोक लेलंड मालवाहू गाडीतून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक होत असल्याची खबर मिळताच पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी पोलीस उपनिरीक्षक उगले, पोलीस हवालदार नवनाथ पवार व समाधान बोराडे यांना तत्काळ सिन्नर पुणे बायपासला ट्रॅप लावण्यास सांगितले. मिळालेल्या माहितीप्रमाणे दुपारी 4 वाजेच्या सुमारास सिन्नर घोटी बायपास जवळील हॉटेल संस्कृतीजवळ सदरील वर्णन असलेली गाडी क्रमांक MH 15 DK 5643 हिच्यामध्ये एक इसम महाराष्ट्रात प्रतिबंध असलेल्या सुगंधित तंबाखू व जर्दा गुटखा सदृश्य पदार्थाची भाजीपाला वाहून नेणाऱ्या वाहनातून वाहतूक करीत असल्याचे निदर्शनास येताच वाहनास त्या चालकास ताब्यात घेण्यात आले. त्यांना पुढील तपासासाठी सिन्नर पोलीस स्टेशनला आणण्यात येऊन त्यांची विचारपूस केली असता त्यांनी त्यावर नाव समीर शाफिक इमानदार, वय 24 वर्ष, धंदा चालक, राहणार site number 6, Anushka apartment, Sainath Nagar, Indiranagar, Nashik असे सांगितले. त्याच्याकडील वाहनातून सुमारे 3,81,600 रुपये किमतीचे हिरापान मसाल्याचे सफेद रंगाच्या 30 गोण्या, प्रत्येक गोणीत 106 पुड्या, प्रत्येकी पुड्यांची किंमत 120 रुपये प्रमाणे 50,880 रुपये किमतीचा गोवा, 1000 पान मसाल्याचे सफेद रंगाचे 3 गोण्या, प्रत्येक गोणीत 106 पुड्या, प्रत्येकी पुड्यांची किंमत 160 रुपये, 45,000 रुपये रॉयल 717 तंबाखू पोपटी रंगाच्या 15 गोण्या, प्रत्येक गोणीत 208 पुडे, प्रत्येकी एका पुड्याची किंमत 30 रुपये, 45,000 रुपये किमतीची एक सफेद रंगाची अशोक लेलंड मालवाहू गाडी क्रमांक MH 15 DK 5643 असा एकूण 9,76,080 रुपयांचे मुद्देमाल ताब्यात घेण्यात आले असून त्याबाबत पुढील तपास पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक उगले करीत आहे. सिन्नर तालुक्यातून इतक्या मोठ्या प्रमाणात अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्या व्यक्तींवर सिन्नर पोलिसांनी केलेल्या कारवाईबाबत सिन्नर पोलिसांचे कौतुक होत आहे. या न्यूजसाठी यश धनगर.
नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे सन्माननीय पोलीस अधीक्षक श्री देशमाने सर यांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असणारे अवैध धंदे पूर्णपणे नाश करणे, त्यांच्यावर प्रभावी अशा छापे मारण्याच्या ज्या काही सूचना होत्या त्या सूचनेच्या अनुषंगानं काम करत असताना आज आम्हाला बातमी मिळाली की नाशिक बाजूकडे पुणे बाजूकडून जाणारा एक सफेद रंगाचा अशोक लेलंड कंपनीचा एक ट्रक आहे. त्याच्यामध्ये प्रतिबंधित असलेला गुटखा, पानतंबाखू अशा पद्धतीचा माल वाहून नेला जात आहे. सदर बातमीची खात्री करण्यासाठी आमच्या पोलीस स्टेशनचे डीबीचे प्रमुख श्री PSI उगले आणि त्यांच्या पथकातील लोकांनी त्या ठिकाणी पंचाच्या समक्ष खात्री केली असता त्याच्यामध्ये आम्हाला हिरा, गोवा आणि रॉयल 717 अशा पद्धतीचा गुटखा किंवा महाराष्ट्रामध्ये प्रतिबंधित असलेला माल जवळपास 5 लाख 5.25 लाख रुपयाचा आणि ही जी वाहन आहे सफेद रंगाचं अशोक लेलंड हे 4.5 लाख रुपयाचा असा 9,76,080 रुपयाचा मुद्देमाल आज सिन्नर पोलिसांनी जप्त करण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. याच्यामध्ये एका आरोपीस अटक केलेली असून अधिक तपास आम्ही करीत आहोत.